नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
बघा, बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि आज सव्वीस सप्टेंबरला आलेली आहे ललिता पंचमी. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी ललिता पंचमीचे व्रत केले जाते. ललिता पंचमीचे व्रत हे सा काम्य व्रत मानले जाते, म्हणजे सर्व इच्छापूर्तीसाठी हे व्रत जे आहे ते केले जाते. जर या ललिता पंचमीला आज ल मुलांसाठी आईने जर हे व्रत केले तर मुलांसाठी कोणताही धोका जो आहे तो राहत नाही. मुलांवरची सगळी संकटं, दुःख, अडचणी दूर होतात. पौराणिक कथेनुसार या दिवशी ललिता मातेने भंडा नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि त्या राक्षसापासून मुलांना धोका होता आणि देवीने तो दूर केला आणि म्हणूनच नवरात्रीच्या या पंचमी तिथीला, ललिता पंचमीला कार्तिकेयच्या आईची स्कंदमाता देवीची, पार्वतीची पूजा केली जाते. हे व्रत केले असता देवीची कृपा मिळते आणि जीवनात सुख, शांती, समृद्धी ही येत असते. आदिशक्ती देवी ललिता ही दहा महाविद्यांपैकी एक आहे. उपांग ललिता ही भक्तांसाठी खूप शुभ आणि फलदायी मानली जाते. देवी ललिता ही शक्ती किंवा देवी दुर्गेचाच अवतार आहे असं म्हटलं जातं. नऊ दिवस चालणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या पाचव्या दिवशी ही ललिता पंचमी जी आहे ती साजरी केली जाते. असे म्हटले जाते की या दिवशी व्रत करून मनोभावे आपण जर पूजा केली तर आपल्याला अनंत बुद्धी धनप्राप्ती होत असते. धार्मिक दृष्टीने नवरात्रीमध्ये येणारी पंचमी तिथी ही अत्यंत महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज नवरात्रीच्या पंचमीला संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळा. ही वस्तू जाळल्याने तुमचे ग घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, मुलांच्या सर्व अडचणी दूर होतील. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू जी आहे ती संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. म्हणजे जेव्हा पण मी माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही साडेपाच वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय जो कधीही करू शकता, परंतु तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते, तर तिन्ही सांजेला हा उपाय प्रयत्न करा करायचा. कारण बघा, साडेपाच वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केला तर तो अत्यंत प्रभावी ठरेल. कारण या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून शक्य असेल तर या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करा. नाही शक्य झाले तुम्हाला तर रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरीही चालेल. घरात कापूर जाळणे हे अत्यंत शुभ मानले जाते. कापुराचा धूर हा दैवी आणि शुद्ध मानला जातो, जो आपल्या घरामध्ये प पूजा घराला पवित्र करतो आणि सकारात्मक ऊर्जेने भरत असतो. जेव्हा पण आपण घरामध्ये कापूर जाळतो तेव्हा आपले मन शांत होते आणि आपली एकाग्रता ती आहे ती वाढत असते. आणि म्हणूनच धार्मिक दृष्टीने घरामध्ये कापूर जाळणे हे एक पवित्रता आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते. आणि म्हणूनच आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा पण काही पूजा असते, जेव्हा पण आरती करतो आपण, त्यावेळेस होम करतो, त्यावेळेस आपण बघा कापूर जाळणे हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते आणि आपण तेव्हा कापूर जाळतो. आणि कापूर जाळणे हे अतिशय महत्त्वाचे मानले जाते, कारण कोणतीही पूजा कापूर जाळल्याशिवाय पूर्ण होत नाही. म्हणून कापुरासंबंधी जर विशेष स्थितीवरती आपण काही उपाय केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचा आपल्याला शीघ्रफळ जे प्राप्त होत असतं. जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणं होत असतील, मग हे भांडणं नवरा बायकोचे असतील, आई मुलांची असतील किंवा मुला मुलांची असतील, सतत कटकटी होत असतील तर तुम्ही हा उपाय आवर्जून करा. तसेच बघा, हा उपाय केल्याने आपल्या घरात असणारा वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, घरातील वाईट शक्ती, नकारात्मकता, अलक्ष्मी ही जी आहे ती घरातून बाहेर जाते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. यामुळे आपल्या घराच्या सर्व भागामध्ये नेहमी शांतता राहते. हा उपाय केल्याने घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन घरात सुख, शांती आणि समृद्धी कायम राहते. तसेच बघा, हा उपाय केल्याने घरातील सर्व आर्थिक समस्या दूर होतात आणि आपल्या कुटुंबाची भरभरून अशी प्रगती व्हायला सुरुवात होते. आता आपल्याला हा उपाय संध्याकाळी करायचा आहे, परंतु संध्याकाळी हा उपाय करण्याअगोदर दिवसभरामध्ये आपल्याला एक खूप महत्त्वाची गोष्ट करायची आहे. तर तुम्हाला आज तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती हळदीने एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर या दिवशी बघा, हळदीने स्वस्तिक काढलं तर साक्षात माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते. घरातील वाईट शक्ती आपल्या घरापासून दूर होते. म्हणून थोडीशी हळद घ्या, हळदीत पाणी टाका, गंध तयार करून मुख्य प्रवेशद्वारावरती हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. हळदीनेच काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर हळद कुंकू लावायचं आहे. यानंतर एक स्वस्तिक तुमच्या स्वयंपाकघरामध्ये काढायचं आहे.
ही दोन जी स्वस्तिक आहे ती तुम्हाला आज दिवसभरामध्ये कधीही काढू शकता. त्याचबरोबर बघा, संध्याकाळी हा उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला पाच कणकेचे दिवे तयार करायचे. थोडंसं गव्हाचं कणिक मिळत त्याच्यामध्ये हळद टाका आणि पाच कणकेचे दिवे तयार करा. हे सर्व दिवे तुम्हाला एका ताटात घ्यायचे. दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं, तूप नसेल तर तेल घाला आणि दुहेरी कापसाची वात करून प्रत्येक दिव्यात घाला. प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला दोन दोन हिरवी वेलची टाकायची आहे आणि असे हे पाच दिवे आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचे. दिवे प्रज्वलित केल्यानंतर प्रत्येक दिव्याला हळद कुंकू लावायचं आहे आणि या दिव्यांनी आपल्या देवघरातील दिव्यांना ओवाळायचं आहे. जिथे तुम्ही घटस्थापना केली आहे तिथे सुद्धा तुम्हाला या दिव्यांनी ओवाळून घ्यायचं आणि यानंतर हे पाच दिवे जे आहेत ते तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचे आहेत. डाव्या साईडने दोन लावा, उजव्या साईडला दोन लावा, एक आहे तो मध्यभागी लावा किंवा मग डाव्या साईडला दोन आणि उजव्या साईडला तीन असे तुम्ही पाच दिवे जे आहेत ते मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचे आहेत. हा उपाय तुम शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे. जर पंचमीला तुम्ही हा उपाय आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घरातील सर्व दरिद्रता बाहेर जाईल. तसेच त्या घरामध्ये काही आजारपण असेल, सतत संकट, अडचणी, अडथळे येत असतील तर सर्व स ज्या समस्या आहेत त्या दूर होतील. म्हणून हा उपाय आहे तो तुम्हाला आवर्जून करायचा आहे. जरी तुम्हाला कणकेचे दिवे करणं शक्य नाही झालं तर तुम्ही मातीच्या पणत्या घेतल्या तरी चालेल, परंतु हा उपाय तुम्ही नक्की करा. उपाय करून झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला देवघरासमोर करायचा, म्हणजे तुम्ही जिथे घटस्थापना करायची सॉरी केलेली आहे तिथे करायचा. त्यासाठी एक मातीची पंती घ्या किंवा मग कापूर जळायचं भांडं घेतलं तरी चालेल किंवा एखादी प्लेट घेतलं तरी चालेल. त्यामध्ये तुम्हाला मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत. तांदळावरती तुम्हाला दोन भीमसेन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेन कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर ठेवला तरी चालेल. आणि दोन अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत. ज्याला फूल असेल अशा दोन अखंड लवंगा ठेवायच्या आहेत. आणि त्यावरून तुम्हाला एक तेजपत्ता, ज्याला तमालपत्र असं म्हटलं जातं, तर हे तमालपत्र ठेवायचं आहे. आणि हा कापूर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चय, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चय हा नवार्णव मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि काही वेळानं हे भांडं तुमच्या देवघरासमोरून उचलून याचा धूर संपूर्ण तुमच्या घरामध्ये फिरवायचा आहे. आणि हे भांडं मुख्य प्रवेशद्वारावरती घेऊन जायचं. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून तुम्हाला हे भांडं काही वेळेसाठी ठेवायचं आहे. उपाय करत असताना घराचा मुख्य दरवाजा, खिडक्या ह्या सगळ्या उघड्या करून ठेवायच्या आहेत, जेणेकरून आपल्या घरात जी काही नकारात्मकता आहे ती घरातून बाहेर जाते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जाही निर्माण होत असते. अशा प्रकारे या दोन वस्तू तुम्हाला आज तुमच्या घरामध्ये संध्याकाळी कापुरासोबत जाळायचा आहे.
अशा प्रकारे
तसेच हा उपाय नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी करावा. तुम्ही शक्य असेल तर प्रत्येक दिवशी करू शकता, परंतु प्रत्येक दिवशी हा उपाय करणं शक्य होत नाही, म्हणून पंचमीला तरी हा उपाय जो आहे तो आवर्जून करा. हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदायला सुरुवात होते. आता बघा, कापूर जाळून झाल्यानंतर त्या भांड्यामध्ये जे तांदूळ आहेत ते तुम्हाला एका मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचे आहेत किंवा मग तुम्ही निर्माल्यामध्ये टाकले तरी चालेल. आणि जी काही पणती आहे, प्लेट आहे, ती तुम्ही स्वच्छ करून वापरू शकता. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर आज संध्याकाळी तुळशीपाशी तुम्हाला एक दिवा नक्की लावा, कारण तुळशी माता ही लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि आज खास करून तुळशीची पूजा केली जाते, तुळशी संबंधित काही उपाय केले जाते.
तर कोण.
त्यामुळे एक तुपाचा दिवा नक्की तुम्ही तुळशीजवळ प्रज्वलित करा, त्यामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. त्याचबरोबर ललिता पंचमीचा दिवस खूप महत्त्वाचा असतो मुलांसाठी आणि वर्षातून एकदाच येणारा हा दिवस असतो. या दिवशी तुम्हाला मुलांच्या जिभेवरती एम हा बीजमंत्र लिहायचा आहे. सरस्वती मातेचा तो बीजमंत्र आहे, मधाने तो तुम्हाला लिहायचा आहे. तुम्ही तुळशीची काडी घ्या किंवा मग दर्भाची काडी घ्या किंवा मग सोन्या चांदीची का वस्तू घेतली तरी चालेल किंवा मग बोटाने लिहिलं तरी चालेल. आणि आपल्या मुलांच्या जिभेवरती सरस्वती मातेचा बीजमंत्र एम हा काढायचा आहे. तर हा कसा काढायचा आहे सुद्धा तुम्हाला माहीतच असेल. त्याचबरोबर बघा, मुलांसाठी अजून एक उपाय करायचा आहे. एका मोठ्या प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत. त्या तांदळावरती मुलांकडून तुम्हाला सरस्वती मातेचा बीजमंत्र लिहून घ्यायचा आहे. मुलं मोठी असेल तर त्यांना स्वतःला त्या तांदळावरती बीजमंत्र जो आहे माता सरस्वतीचा तो लिहायला लावायचा. एम हा बीजमंत्र आहे. मुलं जर छोटी असेल तर तुम्ही हात धरून लिहू शकता. त्यानंतर त्या तांदळावरती बीजमंत्र लिहू शकता. बघा, तांदूळ हे पवित्र धान्य मानलं जातं. यावरती जर आपण हा उपाय केला तर मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, मुलांच्या आयुष्यातील समस्या दूर होतात आणि त्यांची प्रगती होत असते. म्हणून हा एक उपायसुद्धा तुम्ही आज करू शकता. अशा पद्धतीने आज आपल्याला ललिता पंचमीला हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते करायचे आहेत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर मग झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.